आज योगायोगाने आम्ही विशाळगड परिसरात आलो आहोत आणि या ठिकाणी खालच्या बाजूला आपल्याला दरी दिसते आणि दरीत असलेली झाडं आणि धुकंही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. तर हा परिसर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय आणि या पुलाच्या बाजूनं एक छोटंसं मंदिर खालच्या बाजूला दिसते आणि ह्या पायऱ्यावरून आम्ही चालत पाठीमागं आलो होतो आणि एक लोखंडी पूल होता. तर लोखंडी पुलावरून या रस्त्यानं आम्ही असं पुढं पुढं चालत जाऊन या ठिकाणी या रस्त्यावरून गडावरती गेलेलो होतो. तर गडावर जाण्याचा हा जो मार्ग आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. हे समोरच्या बाजूला माकडं आहेत. हा जो वरचा विशाळगडाचा भाग आहे, तर विशाळगड वरून हे जे पायऱ्यावरून आपल्याला चढत आणि उतरत जावं यावं लागतं. तर हा परिसर आपण या ठिकाणी चित्रित करतोय. जे सह्याद्रीत ढग जे आहेत हे कसे वरती येत आहेत आणि समोर जे दिसणारे ढग आहे ते जमिनीच्या खालच्या बाजूला आहेत. धुकं कमी झालेलं आहे, त्यामुळं खालचा हा पूर्ण दरीतला परिसर आपल्याला क्लिअर दिसायला लागलेला आहे आणि ही तटबंदीसुद्धा विशाळगडाची आपल्याला इथून बघायला मिळते. काही बुरुज दिसत आहेत तर समोरच्या बाजूनं आणि समोरचा धुकं कमी झाल्यामुळे दिसणारा स्वच्छ आणि सुंदर परिसर आपल्याला या ठिकाणी काही क्षणापुरता का होईना पण अतिशय चांगल्या पद्धतीनं चित्रित करता येतोय. लोखंडी शिडीचा मार्ग आहे आणि शिडीवरून वर जात असताना उजव्या बाजूनं वाहत येणारं हे पाणी सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल आणि वरती पाण्याची आणि लाईटची सुविधा केलेली आहे आणि या बाजूचा बुरुज थोडासा ढासळलेला दिसतोय आणि खालच्या परिसरात आपल्याला आणि समोरून येणारं धुकं हे वाढल्यामुळं ढग दरीतून वर येत असताना हे दिसणारं विहंगम असं दृश्य. समोरच्या बाजूला आमची गाडी उभा आहे आणि गाडीच्या पुढच्या बाजूला कर्नाटक बस उभा राहिलेली आहे. तर हा पूर्ण विशाळगड परिसर आणि आपण वरती जाणार आहोत गडावरती.
विशाळगडावरती येणारे डॉक्टर भेटलेत. मी त्यांना विचारलं की तुम्ही इथले स्थानिक आहात का, तर ते म्हणतायत डॉक्टर आहेत. तर तुम्ही इथला अनुभव सांगा.
इथला आता अनुभव सांगायचा म्हटल्यानंतर 12 महिन्यामध्ये हे 4 महिने जे आमचे असतात पावसाचे, हा एवढा खडतर प्रवास असतो ना.
हां हां पावसाळ्याचे. हां हां
एकतर कोणत्याही गोष्टीवरती मिळत नाही, पिकत नाही.
हां हां
काय ए टू झेड सर्व मटेरियल आम्हाला मलकापूर मार्केट येथून 30 ते 35 किलोमीटरहून आणावं लागतं.
मग तुम्ही प्रॉपर?
मी प्रॉपर मलकापूर.
मलकापूरचे, हां, शाहूवाडी.
हां, पण इथं असं वरती कमीत कमी डॉक्टरांची अत्यावश्यक सेवा ही कमीत कमी 24 तास हवीच.
वा वा, हां.
कारण रात्रीच्या वेळी अपरात्री काय करणार लोक? दुसरा पर्याय नाही. एवढं वरून खाली पेशंट परत आणायचं, ते पण इथून परत मलकापूर, मलकापूरमध्ये नाही झालं तर कोल्हापूर.
कोल्हापूरला, हां.
तोपर्यंत पेशंट राहील का नाही याची शक्यता नसते. पण वरती कोणीतरी एक 24 तास थांबल्यामुळे असं तेवढा लोकांना आधार एक मिळतो.
म्हणजे तुम्ही सरकारी सेवा करताय महाराष्ट्र शासनाची?
माझे प्रायव्हेट आहे.
प्रायव्हेट आहे.
प्रायव्हेट. गेली 17 ते 18 वर्ष झालं माझं क्लिनिक वरती आहे.
वा वा.
वरती आपली प्रॅक्टिस चालू आहे.
ठीक ठीक. तर तुम्ही एक 2 मिनिटं आमच्यासाठी वेळ दिलात, धन्यवाद. समोरच्या बाजूला विशाळगडावरती जो आहे तो भगवा आपल्याला डोलताना दिसतोय. तर समोरच्या बाजूचा हा परिसर आपण या ठिकाणी बघतोय. विशाळगडवरती ही जी ठिकाणं आहेत ही ऐतिहासिक आणि इथं आहे अमृतेश्वर मंदिर, पाणी टाकी समूह, शिवकालीन दगडी पूल, बाजी प्रभू देशपांडे समाधी, फुलाजी प्रभू देशपांडे समाधी, हनुमान मंदिर, भगवंतेश्वर मंदिर, पंत प्रतिनिधी वाडा आणि हा बोर्ड आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. तर समोरच्या बाजूला आहे विशाळगडावरील हे श्रीराम मंदिर आणि आपण समोर श्रीराम मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी ही जी माहिती आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आणि या ठिकाणी असलेली जी वेगवेगळी ठिकाणं आहेत, तर अनेक पॉईंट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात आणि त्याविषयी दिलेली माहिती आहे. तर ज्यावेळेस आपल्याला पूर्ण बघायचं आहे त्यावेळेस एक दिवस सुद्धा पुरणार नाही एवढे वेगवेगळे पॉईंट दिसत आहेत. आणि समोरच्या बाजूला श्रीराम मंदिर आहे आणि उजव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपल्याला बघायला मिळतो. तर अशा ह्या राम मंदिरामध्ये येऊन आम्ही इथलं दर्शन घेतलेलं आहे आणि डाव्या बाजूला गणेश आणि हनुमान मूर्ती आणि इतर देवतांच्या मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात.
ठिकाणी समोरच्या बाजूला गडरक्षक श्री नरसिंहदेव मंदिर आणि या ठिकाणी आपण इथं नरसिंहदेव मंदिरात जाऊन इथं देवाचं दर्शन घेणार आहोत. तर समोरच्या बाजूला अशी एक आगळ्या वेगळ्या प्रकारची मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मंडळी, आपण निघालेलो आहोत समोरच्या बाजूला की ज्या ठिकाणी अलीकडे आहे ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि इथून पुढे मंदिराच्या अलीकडून उजव्या बाजूला वळल्यानंतर आपल्याला गणेश मंदिराकडे जायचा रस्ता दिसतो. तर आपण निघालेलो आहोत गणेश मंदिराकडे आणि हा रस्ता पूर्णपणे शेवाळलेला आहे अति पावसामुळे. तर आपण गणेश मंदिराकडे जाऊन अगोदर तिथे गणेश मूर्तीचे दर्शन घेणार आहोत. मंडळी, आपण आलेलो आहोत गणेश मंदिरासमोर आणि बाहेरच्या बाजूला आपल्याला एक शिवलिंग आणि काही विरघळी दिसतात. तर हे बघून आपण आत गणेश मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहोत आणि समोरच्या बाजूला जी आहे ती आपल्याला गणेश मूर्ती दिसते. तर या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी येऊन दर्शन घेतलेलं आहे आणि गणेश मूर्ती अतिशय सुबक आहे. मंडळी, आत्ताच आपण गणपतीचं दर्शन घेतलं आणि परत निघालेलो आहोत आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे. आणि पाठीमागून हे जे बांधकाम दिसते ते अतिशय जुनं प्राचीन इतिहासकालीन बांधकाम, फार मोठे मोठे दगड आणि एक विशिष्ट किंवा वेगळ्या पद्धतीचं बांधकाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि तिथून आपण उजव्या बाजूला वळल्यानंतर आपल्याला या मंदिराचा जो बोर्ड आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हा बघायला मिळतो. आणि आपण आत जाऊन इथं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेणार आहोत आणि आम्ही आत आलेलो आहे. तर या ठिकाणी आपल्याला डाव्या बाजूला फार मोठा गणपती दिसतो आणि वरच्या बाजूला जे लाकडी बांधकाम आहे ते जुनंच आहे, परंतु ते बांधकाम फारसं चांगल्या स्थितीत नाही, किडलेलं आहे आणि वाळव्या लागलेल्या आहेत. तर असं हे बांधकाम खरंच जर सुव्यवस्थित ठेवायचं असेल तर ह्या वाळव्या लागू नयेत म्हणून काही रासायनिक प्रक्रिया केल्या पाहिजेत. समोरच्या बाजूला जे बांधकाम दाखवतोय ते पूर्णपणे वाळवीनं किडलेलं आहे, काही ठिकाणी वाळव्या आपल्याला दिसतील. आणि हे बघून झाल्यानंतर आपण मंदिरात आतल्या बाजूला विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी जात आहोत आणि हे दर्शन घेतल्यानंतर आपण पुढच्या मंदिराकडे जाणार आहोत. अतिशय सुबक मूर्ती आहेत. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीच्या डाव्या बाजूला, उजव्या बाजूला परत छोटे छोटे गणपती दिसत आहेत आणि बाजूलाही काही मूर्ती दिसत आहे. त्या बाजूला आहे भगवंतेश्वर मंदिर आणि ह्या आजी आम्हाला भेटलेल्या आहेत त्या इथल्या पुजारी आहेत. किती वर्ष पिढ्यापासून आहेत?
आता नवी पिढी आहे.
नववी पिढी आहे तुमची की इथं तुम्ही?
आठवी नववी पिढी.
हां, इथं पुजारी म्हणून काम करतात. तर हे मंदिर अतिशय चांगलं आहे. वरती कळस दिसतोय आणि आम्ही आतल्या बाजूला जाऊन इथं दर्शन घेणार आहोत. आणि समोरच्या बाजूला देव भगवंतेश्वर प्रसन्न हे मंदिर आहे. समोरच्या बाजूला नंदी आहे आणि डाव्या आणि उजव्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती आहेत. तर हे या ठिकाणी आत जाऊन आपण भगवंतेश्वराचं दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी आहे नंदी आणि या बाजूला आहे गणेश मूर्ती आणि आजीनं दरवाजा उघडलेला आहे आणि उजव्या बाजूला आहे लक्ष्मीची मूर्ती आणि इथं ब्रह्मदेवाची मूर्ती आहे. तर या ठिकाणी ब्रह्मदेवाची मूर्ती आपल्याला बघायला मिळेल. आणि मी आतल्या बाजूला गेलं तर चालेल?
चालेल, चालेल, चालेल.
तर आत चाललोय भगवंतेश्वर मंदिरामध्ये आणि आज
शंकर पार्वती गणपती शेषनारायण आहेत.
हां.
शिवशंभू आहे.
शिवशंभू आहे, शंकर पार्वती आणि शेषनारायण.
गणपती, शंकर पार्वती.
गणपती, शंकर पार्वती, नंदी, हां.
शेषनारायण.
आणि वरती शेषनाग आहे.
नाही, नाही, इथे इथे बघा, हे बघा.
हां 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 उजव्या बाजूला दिसला. हां, तर या ठिकाणी आम्ही आज योगायोगानं या ठिकाणचं आमचं दर्शन झालेलं आहे आणि या ठिकाणी दर्शन घेऊन मलाही आनंद मिळतोय. तर या ठिकाणी आम्ही दर्शन घेतोय आणि इथून आपण परत पाठीमागे फिरतोय. तर आजीनं आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे आणि हे जे बांधकाम आहे तर पूर्वीचं जुनं आहे, इतिहासकालीन बांधकाम बघायला मिळतं आणि या ठिकाणी लाईटची सुविधा आहे. तर हे बघायला मिळालं, मलाही आनंद झाला आणि आपल्या सगळ्यांनाच होईल. हा समोरच्या बाजूला जो आहे तो विशाळ गडावरील राजवाडा आहे आणि या ठिकाणीही आपल्याला वाढलेली झाडं झुडपं आहेत ती दिसत आहेत आणि इथून आपण राजवाड्याकडे जात आहोत.
या ठिकाणी पाणी जाण्यासाठी हा रस्ता आहे आणि या ठिकाणी ही अर्धचंद्र विहीर आहे. ही राजवाड्याच्या बाजूला असलेली अर्धचंद्र विहीर की जिचा आकार जो आहे तो अर्धचंद्राकृती आहे. कदाचित असा असेल, पण हा पूर्ण चंद्र दिसतोय. आणि या ठिकाणी
इकडनं बघा, त्या बाजूनी पाहिलं तर तो असा गोल अर्धा दिसतोय.
हा तो अर्धा दिसतोय, बरोबर आहे, समोरचा भाग. आणि हा भाग परत वेगळा बघितला तर पण खालच्या बाजूला ही जी विहीर आहे ती खाली तळात पूर्ण गोल दिसते. आणि या ठिकाणी इथलं जे पाणी आहे ते पिण्यासाठी वापरलं जाते आणि पाणी अतिशय स्वच्छ.
इकडनं आहे ना, मला ते दिसत होतं.
तर हे स्वच्छ पाणी जे आहे ते आपल्याला इथून बघायला मिळते. आणि हा जो समोरच्या बाजूला आहे तो राजवाडा आहे आणि आपण इथून राजवाडा आतल्या बाजूला जाऊन बघणार आहोत. तर हा आहे तो राजवाडा आहे आणि आत आल्यानंतर फक्त काही अवशेष आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. म्हणजे बाजून असलेली जी तटबंदी आहे किंवा भिंती आहेत आणि हा चबुतरा या ठिकाणी बघायला मिळतो. हा नवीन चबुतरा आहे समोरच्या बाजूला आहे किंवा अवशेष शिल्लक आहेत. तर हा त्या काळातील राजवाडा आणि पूर्ण परिसर आपण या ठिकाणी हा चित्रित करतोय. आणि समोरच्या बाजूला विशाळगडावरील दिसणारा हा संपूर्ण परिसर आपण घेऊन निघतोय पुढे. आपल्याला पुढे गेल्यानंतर विहीर दिसणार आहे, तर त्या विहिरीकडे उतरण्यासाठी हा जो रस्ता आहे किंवा हा मार्ग आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. आणि आपण इथून जातोय पुढं समोर असलेल्या चौकोनी विहिरीकडं आणि ही गडावरची आपल्याला दुसरी एक चौकोनी विहीर बघायला मिळते. आणि या ठिकाणी सुद्धा पाणी अतिशय नितळ किंवा स्वच्छ पाणी बघायला मिळते. आणि या विहिरीचं नाव आहे चौकोनी विहीर. आणि हा परिसर कव्हर करून निघतोय पुढं. आणि हे जे आहे पंत प्रतिनिधी वाडा म्हणून हा आहे, तर याचा आपण पूर्ण रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि हे करून आपण निघतोय पुढं. जे अमृतेश्वर मंदिर आहे, शिवकालीन दगडी पूल आहे, बाजीप्रभू देशपांडे समाधी, श्री फुलाजी प्रभू देशपांडे समाधी, हनुमान मंदिर भोसलेवाडी. आणि इकडचा उजव्या बाजूचा भाग जो आहे ते भगवंतेश्वर मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, गणेश मंदिर, पंतप्रतिनिधी राजवाडा, अर्धचंद्र विहीर आणि चौकोनी पायऱ्यांची विहीर हे सगळं आमचं बघून झालेलं आहे.
समोरच्या बाजूला सह्याद्रीचं देखणेपण किंवा देखणं रूप आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं आणि हे आपण चित्रित करून घेतोय. चित्रित केल्याशिवाय आपण हा भाग सोडून पुढं जाऊ शकत नाही आणि हे देखणं रूप जे आहे ते आपण थोडंसं क्लोजअप करून सुद्धा घेणार आहोत. तर हा सुंदर असा परिसर आपण बघतो आहोत. तर सह्याद्रीचं हे रूप बघून आपण परत पुढे निघतो आहोत. तर समोरच्या बाजूला दिसणारा हा किल्ल्यावरील परिसर आपण या ठिकाणी बघतोय आणि आपण निघालो आहोत पुढं. तर हा परिसर घेऊन आपण खाली उतरणार आहोत. आणि या ठिकाणी अति पाऊस असल्यामुळं घरावरती शेवाळं किंवा गवत वाढलेलं आपल्याला बघायला मिळेल. आणि समोरच्या बाजूला दिसणारं जे धुकं आहे मोठ्या प्रमाणात असलेलं, याही ठिकाणी आपल्याला काही घरं दिसत आहेत आणि जे धुकं आहे ते पुढच्या बाजूला दिसेल. तर समोरच्या ठिकाणी हे जे मटेरियल ने आण करण्यासाठी ज्या असलेल्या ट्रॉल्या आहेत आणि हे बांधकाम जे आहे ते कदाचित जुनं असावं असं वाटते. आणि समोरच्या बाजूला दिसणारा जो भगवा आपल्याला दिसतोय आणि जी कमान दिसते, तर या ठिकाणी बरीचशी माहिती आपल्याला उपलब्ध होईल. या ठिकाणी उजव्या बाजूला पाण्याचा साठा दिसतोय आणि या परिसरात आल्यानंतर आपण इथलाही काही भाग चित्रित करणार आहोत. तर या ठिकाणी लिहिलेली जी माहिती आहे, हे गव्हर्नमेंटनं कधी काय काय केलेलं आहे, महाराष्ट्र शासनानं या परिसरात केलेल्या ज्या काही सुविधा आहेत आणि किल्ल्यावरती असणारी जी वेगवेगळी ठिकाणं आहेत, राज्य संरक्षित स्मारक, तर त्याचाही असलेला बोर्ड आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि समोरच्या बाजूला आहे किल्ल्यावर वरती चढून आल्यानंतर असणारी ही जी मुख्य कमान आहे, तर ही मुख्य कमान आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि इथून दिसणारा जो पूर्ण परिसर आहे तो आपण या ठिकाणी चित्रित करणार आहोत. आणि वरती महाराष्ट्राची आन बान शान हा भगवा ध्वज किंवा भगवा झेंडा आपल्याला बघायला मिळतोय. आणि हे आहे विशाळगडावरील मुख्य कमान, जी आजही अतिशय चांगल्या स्थितीत किंवा सुस्थितीत आहे. आणि समोरच्या बाजूला दिसणारं जे दृश्य आहे, पूर्ण धुक्यानं भरलेले डोंगर दऱ्या दिसत आहेत आणि हे असं नेत्रदीपक दृश्य आपल्याला कृत्रिमरित्या सिनेमामध्ये किंवा पिक्चरमध्ये बघायला मिळतं, ते आपण इथं वास्तवात जगतो. आणि हे दृश्य आपण या ठिकाणी कॅमेराबद्ध करतो आहोत. आणि काही क्षणात, अगदी काही क्षणात हा समोर दिसणारा डोंगराचा जो भाग आहे तर तो पूर्णपणे धुक्यानं व्यापला जाईल. बाजूला असलेलं हे दरीचं दृश्य हे सुद्धा काही क्षणात दिसायचं बंद होईल आणि हा परिसर पूर्णपणे आपण या ठिकाणी ही पूर्ण मुख्य कमान आणि भगवा ध्वज आपण चित्रित करतो आहोत. हे जे महाराष्ट्राचं भव्य दिव्य असं स्वरूप आहे, हे आपल्याला प्रत्येक ठिकाणी किल्ले आहेत किंवा जलदुर्ग आहेत या ठिकाणी अनुभवायला आणि बघायला मिळतं. तर हा अतिशय सुंदर असा परिसर बघून आपण किल्ला उतरायला थोड्याच वेळात सुरुवात करणार आणि इथून आपण टप्प्याटप्प्यानं इथून खाली जाणार आहोत. आणि हा उतरत जाणारा रस्ता आणि बाजूनं किंवा तटबंदीवरून चालणारी माकडंही आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि थोड्याच वेळात पावसाला सुरुवात होईल आणि हा डोंगर पूर्णपणे परत धुक्यानं झाकला गेलेला आहे. अगदी काही लांबचा भाग, थोडासा भाग दिसतोय आणि हा भाग आपण चित्रीकरण करून पुढं निघतोय. तर हा पूर्ण परिसर आपण कव्हर केलेला आहे आणि थोडा वेळ थांबून इथून आपण खाली निघणार आहोत. काही मंडळी जी आहेत ती चेंबूरची भेटलेली दोन मित्रमंडळी आपल्याला खाली उतरताना तिथून दिसत आहेत आणि काही भाग आता परत दिसतोय आणि धबधब्यांचा किंवा वॉटरफॉलचा आवाजसुद्धा आपल्याला या ठिकाणी ऐकायला येतोय. तर समोर असणारी आपल्याला शिवकालीन तोफ इथं बघायला मिळते आणि या तोफेनं डागलेला जो गोळा होता तर तो भाग खालच्या बाजूला समोर खड्डा पडलेला आपल्याला बघायला मिळतोय आणि या ठिकाणी काही असे अवशेष आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि समोरच्या बाजूने दिसणारी ही तोफ आणि समोर असणारी जी किल्ल्याची मुख्य कमान आहे, प्रवेशद्वार आहे आणि समोर एक ध्वजस्तंभ आहे मोठा, तोही आपण घेऊन खाली उतरायला सुरुवात करतो आहोत. समोर दिसते ती किल्ल्यावरची तटबंदी आणि बरीचशी मंडळी खाली उतरत असताना आपल्याला या ठिकाणावरून दिसत आहेत. आणि समोर आपली गाडी आणि पार्किंगला बऱ्याच गाड्या दिसत आहेत, तर तो भाग इथून दिसतोय. आणि ह्या तोफेच्या समोरून जो मारा केलेलं ठिकाण आहे ते गाडी पार्किंगच्या बाजूला आहे, तर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. विशाळगड किंवा खेळणा किल्ला बघितल्यानंतर आपण खाली उतरत येतो आणि उतरताना आपल्याला रेलिंगवरून माकडं दिसत आहेत, त्याचबरोबर जो पूल आहे तोही दिसतोय. आणि या दरीत जे धुकं आहे किंवा जे सौंदर्य आहे सह्याद्रीचं, हेही आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. अतिशय सुंदर असं. आपण अगदी शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत आणि पुलावरून आपण उतरून बसस्टँडकडे जाणार आहोत. आणि त्याचवेळी दरीतून दिसणारं जे सौंदर्य आहे, धुकं आहे, पाऊस चालू आहे, ते बघायला मिळतो. आणि त्याचबरोबर वरती जाणारी येणारी माणसंही आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि इथून हा पूर्ण खेळणा किल्ला किंवा विशाळगड बघता येतो. आणि त्याचबरोबर समोरच्या बाजूला असणारं जे बसस्टँडचा भाग आहे तर तोही आपल्याला बघायला मिळतो. आणि पूर्ण धुक्यानं भरून गेलेला, पावसानं हिरवागार झालेला असा हा परिसर आपल्या डोळ्यात साठवत साठवत अगदी आपण बसस्टँडकडे हळूहळू येत. मंडळी, हे खास आणि ऐतिहासिक असं ठिकाण आहे की जी वरती तुम्हाला किल्ल्यावर तोफ दाखवली होती ती छत्रपती शिवाजी महाराज यांनी बाजीप्रभू देशपांडे यांना खिंडीत लढत असताना इशारा देण्यासाठी या ठिकाणी डागली होती. आणि छत्रपती शिवाजी महाराज किल्ल्यावरती चढल्यानंतर घाईघाईत तोफीकडे गेले आणि त्यांनी तोफ डागण्यास सांगितले आणि त्या तोफेमुळं हा खड्डा निर्माण झाला आणि याचा आवाज बाजी प्रभू देशपांडे यांच्या कानी पडला आणि नंतरच ते धारातीर्थी पडले. तर त्या पावन खिंडीत त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि हे जे ठिकाण आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. तर असं हे पावन ठिकाण की जे आपल्याला इथं बघायला मिळालं.